राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती. आपल्याला कोणता टॅक्सचा स्लॅब परवडेल सन 2025-26 करिता. नमस्कार सर्व सन्माननीय अधिकारी, कर्मचारी तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरता जो आपल्याला टॅक्स पडणार आहे त्या टॅक्स संदर्भात हा महत्त्वाचा video. Auditors and tax consultants यांच्याकडून आलेली माहिती. आर्थिक वर्ष 2024-25, आकारणी वर्ष 2025-26 यासाठी व्यक्ती, पगारदार व्यक्तीसाठी आयकराचे जुने आणि नवीन दर यापैकी कोणता पर्याय स्वीकारायचा अधिकार करदात्यावर सोडलेला आहे. त्यासाठी काही अटी पण आहेत, त्याची माहिती पुढे दिली आहेच. येथे पूर्वीचे दराचा चार्ट प्रथम दिलेला आहे. एक, पगारदार व्यक्ती पूर्वीचा दर निवडला तर, ज्याला आपण ओल्ड टॅक्स रिझ्यूम असं म्हणू. वार्षिक उत्पन्न, ॲन्युअल इन्कम, आयकराचे दर, टॅक्स रेट 2 म्हणजे 2.5 लाखापर्यंत 0, 2.5 लाख ते 5 लाखापर्यंत 5%, 5 लाख ते 10 लाखापर्यंत 20%, 10 लाखापेक्षा जास्त जर असेल तर 30%. Under 87A tax rebate, ज्या करदात्याचे उत्पन्न, करपात्र उत्पन्न हे 5 लाखापेक्षा कमी आहे त्या करदात्याला 12,500 रुपयाची रिबीट मिळणार आहे. हेल्थ अँड एज्युकेशन सेस, प्रस्तावित दरानुसार आयकरावर 4% हेल्थ अँड एज्युकेशन सेस भरावा लागणार आहे. म्हणजे आपल्याला जेवढा आयकर लागेल त्या आयकरावर 4% हेल्थ अँड एज्युकेशन सेस आपल्याला भरावा लागतो. आणि ज्या कर्मचाऱ्याचे उत्पन्न हे 5 लाखापेक्षा कमी असेल त्यांना, करपात्र उत्पन्न 5 लाखापेक्षा कमी असेल त्यांना 12,500ची रिबीट मिळणार आहे. पूर्वीचा दर निवडला तर मिळणाऱ्या वजावटी खालीलप्रमाणे. Investment detail if assessee obtain old regime, serial number, section wise installment and benefit details. 1, व्यवसाय कर वजावट, प्रोफेशनल टॅक्स 2,500. 2, प्रमाणित वजावट, स्टँडर्ड डिडक्शन 50,000. 3, राज्य व केंद्र सरकार निधी, CM fund oblique corona fund, शासकीय नियमानुसार जो निधी गेला असेल ती सर्व वजावट मिळेल. 4, अंडर UGC 80C गुंतवणूक मर्यादा 1.5 लाख, इन्व्हेस्टमेंट लिमिट 1,50,000. यामध्ये प्रॉव्हिडंट फंड, LIC, राष्ट्रीय बचतपत्र, घर बांधणी अग्रिम, शैक्षणिक फी, 5 वर्षासाठी मुदती ठेव पावती आणि PF.
5. Under 80CCD National Pension Scheme, राष्ट्रीय पेन्शन योजनेत गुंतवणूक केल्यास जास्तीची 50,000ची वजावट मिळेल. 6. Under 24B housing loan interest, घर बांधणी कर्ज व्याजाची मर्यादा रुपये 2 लाखपर्यंत. 7. Under 80D mediclaim policy, आरोग्य विमा मर्यादा रुपये 25,000पर्यंत. 8. Under 80DD/80U स्वतः किंवा अवलंबून असलेल्या अपंग व्यक्तींच्या औषधोपचाराचा खर्च, फिजिकल हँडिकॅप, अपंगत्व 40%पर्यंत असेल तर मर्यादा 75,000 आणि अपंगत्व 80%पर्यंत असेल तर मर्यादा 1,25,000. 9. Under 80DDB disease, विशिष्ट 11 आजारासाठीच काही विशिष्ट रोगांच्या उपचाराचा खर्च मर्यादा रुपये 40,000. आजारी व्यक्ती जर ज्येष्ठ नागरिक असेल तर मर्यादा 60,000 रुपयापर्यंत. 10. अंडर 80E उच्च शिक्षणाकरता घेतलेल्या कर्जाची परतफेड, एज्युकेशन लोन इंटरेस्ट, त्या वर्षात भरलेलं संपूर्ण व्याज. 11. अंडर 80G donation, एकूण देणगीदाराच्या 50% रक्कम उत्पन्नातून वजावट होईल. मान्यताप्राप्त धर्मदाय संस्थेला दिलेली देणगी विशिष्ट नियमानुसार वजावट मिळेल. आणि 12. Under 87A tax rebate, ज्या करदात्याचे उत्पन्न करपात्र उत्पन्न हे 5 लाख रुपयापेक्षा कमी आहे त्या करदात्याला 12,500 रुपयाची रिबीट मिळणार आहे. हे सर्व जुन्या टॅक्स स्लॅबसाठी आहे. आता पगारदार व्यक्तीने जर नवीन दर निवडला, न्यू टॅक्स रिज्यूम जर निवडला तर tax rate if the assessee has obtained for section 115 BAC, नवीन कर प्रणाली अंतर्गत पगारदार व्यक्तींना मिळणारे स्टँडर्ड डिडक्शनसुद्धा रुपये 50,000वरून 75,000 करण्यात आले आहे. वार्षिक उत्पन्न आयकराचे दर 3 लाखापर्यंत 0, 3 लाख ते 7,000 5%, 7 लाख 1 ते 10 लाखापर्यंत 10%, 10 लाख 1 ते 12 लाखापर्यंत 15%, 12 लाख 1 ते 15 लाखापर्यंत 20% आणि 15 लाखापेक्षा जास्त असेल तर 30%. हे नवीन कर प्रणाली अंतर्गत व्यक्तींना अशा प्रकारचे दर राहणार आहेत. आता यामध्ये under 87A tax rebate, ज्या करदात्याचे करपात्र उत्पन्न 7 लाख रुपयापेक्षा कमी आहे त्या करदात्याला 20,000 रुपयाचे रिबीट मिळणार आहे. हेल्थ अँड एज्युकेशन सेस, प्रस्तावित दरानुसार आयकरांचे 4% हेल्थ अँड एज्युकेशन सेस भरावा लागेल. म्हणजे जुन्या टॅक्सनुसार 5 लाखापेक्षा करपात्र उत्पन्न कमी असेल तिथं 12,500 रुपयाचा रिबेट आहे. आणि हे नवीन प्रणालीनुसार, नवीन कर कर द प्रणालीनुसार इथं 7 लाखापर्यंत करपात्र उत्पन्न असेल तर 20,000 रुपयाचा रिबेट मिळणार आहे. हेल्थ अँड एज्युकेशन सेस दोन्हीकडे सारखाच 4% भरावा लागणार आहे. जर नवीन दर जर निवडला तर खालीलप्रमाणे एकच वजावट मिळेल. Under 80CCD National Pension Scheme, राष्ट्रीय पेन्शन योजनेत गुंतवणूक केल्यास जास्तीची रुपये 50,000ची वजावट मिळेल. बाकी कोणत्याच प्रकारची वजावट मिळणार नाही. एकूण उत्पन्नातून तुम्ही खालील पद्धतीने कर वाचवू शकता जुन्या पद्धतीने. व्यवसाय कर PT 2500, प्रमाणित वजावट स्टँडर्ड डिडक्शन 50,000, CM fund corona निधी त्या वर्षात तुम्ही जेवढा भरला असेल तेवढा, अंडर 80C investment limit 1.5 lakh, 1.5 लाखापर्यंत तुमची जी गुंतवणूक असेल LIC, GPF अशा प्रकारची. Under 80CCD National Pension Scheme 50,000, under 24B housing loan interest limit 2 lakh, under 80D health policy limit 25,000, under 80DD/80U physical handicap limit 75,000 ते 1,25,000, under 80DDB disease limit 40,000 ते 60,000, under 80E education loan interest त्या वर्षात भरलेलं संपूर्ण व्याज, under 80EEB interest of electric vehicle loan त्या वर्षात भरलेलं संपूर्ण व्याज आणि 80G donation limit विशिष्ट नियमित वजावट मिळेल. वरील सर्व बेनिफिट ही जुन्या पद्धतीसाठी लागू आहेत. जर तुम्हाला तुम्ही केलेल्या गुंतवणुकीचा फायदा घ्यायचा नसेल तर तुम्ही नव्या पद्धतीचे विवरण सादर करण्यास हरकत नाही. नव्या पद्धतीने तुम्ही खालील गोष्टीची वजावट घेऊ शकता. एकूण उत्पन्नातून तुम्ही खालील पद्धतीने कर वाचवू शकता नवीन पद्धतीने. व्यवसाय कर वजावट मिळणार नाही. प्रमाणित वजावट स्टँडर्ड डिडक्शन 75,000 रुपये. CM corona निधी वजावट मिळणार नाही. 80C investment limit 1.5 lakh वजावट मिळणार नाही. 80CCD National Pension Scheme याकरता तुम्हाला 50,000 रुपयाची वजावट मिळेल. त्यानंतर under 24B housing loan interest वजावट मिळणार नाही. अंडर 80D medical policy वजावट मिळणार नाही. Under 80DD/80U physical handicap वजावट मिळणार नाही. अंडर 80DDB disease वजावट मिळणार नाही. 80E education loan interest वजावट मिळणार नाही. Under 80EEB interest of electric vehicle loan वजावट मिळणार नाही.
आणि 80 80G donation वजावट मिळणार नाही. म्हणजे नव्या पद्धतीनं तुम्हाला फक्त स्टँडर्ड डिडक्शन 75,000 आणि 80CCDनुसार नॅशनल पेन्शन स्कीममध्ये जर तुमचा सहभाग असेल तर तुम्हाला 50,000 रुपयापर्यंत वजावट मिळणार आहे. बाकी कोणत्याही प्रकारच्या वजावटी ह्या नवीन पद्धतीमध्ये नाहीत. तुम्हाला वरील कर प्रणाली जुनी आणि नवी ह्या व्हिडिओद्वारे चांगल्या प्रकारे समजली असेल तर आपण माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.